ज्या मराठवाड्यानं खान या बाण हा वाद अनेक दशकं पाहिला त्या मुस्लिम समाजाच्या मनामध्ये तुम्ही विश्वास निर्माण करणार आहात त्यामुळे उगं पोतनामावशीचं प्रेम विळ्या भोपळ्याचं सख्य दलित आणि मराठा मुस्लिम आणि मराठा हे विळ्या भोपळ्याचं सख्य आहे जरंगे पाटील तुम्ही काहीतरी एक खूप मोठं तज्ज्ञ विचारवंत कोणतरी महाराष्ट्रामधला खूप मोठा प्रगाण पंडित अशा आव आणण्याच्या भानगडीत पडू नका यांच्या ज्या शांतता रॅली झाली त्यामध्ये सर्व सर्व किंवा सर्व जाती धर्मातले लोक त्या ठिकाणी होते मुस्लिम आणि दलितांचाही मोठा सहभाग त्या दौऱ्यामध्ये होता माझं जरांगी पटलांना एकच एकच प्रश्न आहे माझा जरांगी पटलांना ज्या मराठवाड्यानं खान या बाण हा वाद अनेक दशकं पाहिला त्या मुस्लिम समाजाच्या मनामध्ये तुम्ही विश्वास निर्माण करणार आहात ज्या दलितांच्या बाबतीमध्ये मराठवाडा नामांतराच्या वेळी ज्या दलितांची घरं जाळली त्यांना तुम्ही विश्वास देणार आहात छप्पन्न मोर्चे तुम्ही काढले त्या मोर्चामधली प्रमुख मागणी ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची होती जरांगी पाटील त्या ॲट्रोसिटी कायदा रद्द करण्याच्या भूमिकेबाबत तुमची भूमिका जाहीर करा या महाराष्ट्रामध्ये आणि मग दलितांचा कळवळा तुम्हाला येऊ द्या ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटीचा कायदा कुणाच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी झाल्या कुणाच्या कुणाविरुद्ध या अट्रॉसिटी कायद्याच्या केसेस झालेल्या आहेत याची एकदा श्वेतपत्रिका या, एक या महाराष्ट्र शासनानं काढावी त्यामुळे उगं पुतनामावशीचं प्रेम विळ्या भोपळ्याचं सख्य दलित आणि मराठा मुस्लिम आणि मराठा हे विळ्या भोपळ्याचं सख्य आहे महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळे उगाच जरंगे पाटील का का। तुम्ही काहीतरी एक खूप मोठं तज्ज्ञ विचारवंत कोणतरी महाराष्ट्रामधला खूप मोठा प्रगाण पंडित अशा आव आणण्याच्या भानगडीत पडू नका तुमची बुद्धी ही सुमार दर्जेची बुद्धी आहे तुमची कुवत नाही चळवळ राजकारण करायची ज्याला संविधानिक तत्त्व माहीत नाहीत ज्याला एकमेकाचा रिस्पेक्ट माहीत नाही ज्याला या बलुतेदारापैकी कोण आहे ओबीसीचं आरक्षण म्हणजे कुठल्या बांधवांचं आहे हे ज्याला समजून घ्यायची ज्याची कुवत नाही त्या माणसाकडून ह्या गोष्टी काय तुम्ही अपेक्षित करताय आज भुजबळ साहेबांची आणि पवार साहेबांची भेट झालेली या भेटीकडे कसं पाहतायत आणि पवार असे म्हणाले की तुम्ही तरंग मुख्यमंत्री काय बोलतात आणि जा भुजबळ हक्क्यांशी काय बोलतात याची मला कल्पना हे बघा सन्माननीय छगनरावजी भुजबळ यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराविषयीची आरक्षणाविषयी ठाम भूमिका घेतलेली आहे पण आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार त्यांना पुरोगामी नेता म्हटलं जातं ज्यांना जाणता राजा म्हटलं जातं त्यांना लोकनेता म्हटलं जातं त्या शरदचंद्रजी पवारांनी मात्र कधी काळी पुरोगामी इमेज आज ते ती इमेज सांभाळताना दिसत नाहीत असा माझा एक कार्यकर्ता म्हणून आरोप आहे कारण एवढं ओबीसीचं वातावरण ओबीसी मराठा वातावरण वाता या महाराष्ट्रात आज पेटलेलं असताना माननीय शरदचंद्रजी पवार मात्र तोंडामधून एक ब्रशब्द शब्द बाहेर काढायला तयार नाही आहेत कधी काळी या महाराष्ट्रामधल्या पुरोगामी लोकांना अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित घेऊन शरदचंद्रजी पवार या महाराष्ट्राचं नेतृत्व करायचे मंत्रिमंडळाचं नेतृत्व करायचे मंडल आयोग इम्प्लिमेंटच्या बाबतीमध्ये विजय यंत्रीचं बाय करण्याच्या बाबतीमध्ये शरदचंद्रजी पवार यांचा खूप मोठा वाटा होता पण आज रोजी अशी परिस्थिती असताना शरदचंद्रजी पवार का बोलत नाहीत या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रामधल्या पन्नास ते साठ टक्केनं लोकसंख्येनं असणाऱ्या या ओबीसी बांधवांना पडलेलं आहे मग आज छगनरावजी भुजबळ गेले असतील भुजबळ बार साहेबांनी त्यांना प्रश्न किंवा त्यांची चर्चा झाली असेल पुरोगामी महाराष्ट्र कुठं आहे आपला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठं आहे आपला छत्रपती शिवरायांच्या रयत रयत ही रयत कुठं आहे आपली कारण वरिष्ठ नेते आहेत ना ते वरिष्ठ नेते म्हटल्यानंतर वरिष्ठ लेवललाच चर्चा झाली असेल ना या महाराष्ट्रामध्ये अनेक विषय आहेत या अठरा पगड जातींच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात सकारात्मक चर्चा करण्यासाठीच भुजबा साहेब तिथे गेले असतील असं मला वाटतं राज्यात काही ठिकाणी मराठा ओबीसी वाद इतका मोठ्या प्रमाणात वाढला आहे की जिथं ओबीसीचं दुकान आहे हॉटेल आहे okay. तिथं बहिष्कार टाकला जातोय दुसरीकडे मराठा बांधवांचं हॉटेल असेल दुकान असेल तिथं ओबीसी बांधवांकडनं बहिष्कार टाकला जातोय ही परिस्थिती मी पवारांना समजून सांगायला गेलो असं भुजबा साहेब नाही ही खरी परिस्थिती आहे महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामध्ये ओबीसी आणि मराठा हा वाद विकोपाला गेलेला आहे अहो जे लोकप्रतिनिधी निवडून गेले ते लोकप्रतिनिधीसुद्धा जातीयवाद करतात मराठवाड्यातल्या नवनियुक्त सगळ्या खासदारांनी जरांगे पाटलांना लेखी पत्र दिलं पण ओबीसीच्या प्रश्नावरती एक खासदारसुद्धा एक लोकप्रतिनिधी तोंडातला ब्र शब्द काढायला तयार नाही एका बाजूला जरांगे पाटलांच्या रॅलीला वाहनं पुरवणं पैसा पुरवणं असं एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून होतं आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींचा आक्रोश ओबीसीचं म्हणणं ओबीसीचं आरक्षण सामाजिक न्यायाचं धोरण मात्र कुठेही लक्षात हे लोकप्रतिनिधी घेताना दिसून येत नाही